कोल्हापूरच्या रंगावलीकारांची तीन दशकांची परंपरा दरवर्षी प्रमाणे यंदा ही बाप्पा समोर काढली तब्बल बारा बाय छत्तीस बार फुटांची ऑपरेशन सिंदूर या विषयावर बारा बाय छत्तीस बार फुटांची भव्य रांगोळी गणेश उत्सव म्हणजे भक्ती श्रद्धा आणि कला वैभवांचा संगम या उत्सवात रांगोळीच्या माध्यमातून सामाजिक संदेश देण्याची परंपरा गेली तीन दशके जपली आहे कोल्हापूरचे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे रांगोळीकार महेश चंद्रकांत पोतदार यांनी एकोणीशे पासून शिक्षण समाज बोर्डिंग येथे ते सलग मोठ्या रांगोळी साकारत आहेत मुक्ती पासून अनेक विषय त्यांनी आपल्या कलेतून जिवंत केले आहेत या वर्षी गणेश उत्सव निमित्त त्यांनी ऑपरेशन बारा बाय छत्तीस फूट भव्य रांगोळी काढून देशभक्तींचे दर्शन घडविले आहेत या रांगोळीतून भारतीय सैनिकांचे शौर्य राफेल ब्राह्मोस क्षेपणास्त्र तिरंगा आणि नागरिकांचे दुःख वास्तवदर्शी पद्धतीने टिपले आहेत फक्त पाच दिवसात साकारलेल्या या रांगोळीला जय डी मोरे आणि चंद्रालेखा वेल्लाळ यांनी साथ दिली महेश पोतदार यांची कला आजही समाज मनाला प्रेरणा देत आहेत गणेशोत्सव हा गणरायाचा उत्सव दरवर्षी या ठिकाणी हजारो लोक येतात गणेशराचं दर्शन घेण्यासाठी आणि आम्ही साकार जो रांगोळी त्या रांगोळी पाहण्यासाठी दरवर्षी एक वेगळा विषय या ठिकाणी मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतो जे सामाजिक संदेश लोकांपर्यंत जे चांगल्या गोष्टी आहेत त्या लोकांपर्यंत कशा पोहोचाव्या त्यासाठी एक चांगलं माध्यम म्हणून या ठिकाणी रांगोळीचा आम्ही प्रयत्न करतो यावर्षी आम्ही जे रांगोळी रेखाटले ते ऑपरेशन सिंदूर या नावावरची रंगोळी काश्मीर पर्यटकांच्यावर झालेल्या हल्ल्याचा ज्या ब्या हल्ला झाला त्याचा निषेध म्हणून किंवा त्याचा बदला म्हणून भारतीय सैनिकांनी जे काय युद्ध केलं जो लढाई केलेली आहे त्याचा प्रसंग या ठिकाणी मी रेखाटण्याचा प्रयत्न केलेला आहे सोफिया कुरेशी आणि जोमिका सिंह या ज्या मुख्य होत्या तर त्यांचे चेहरे भारताचा नकाशा तिरंगा असेल ब्रह्मोस असेल राफेल विमान असेल किंवा ड्रोन्स असतील भारतीय सैनिक असेल तर अशा सगळं विषय घेऊन एक रांगोळी पंपण्याचा या ठिकाणी के प्रयत्न केला आहे बारा बाय छत्तीस फुटाची ही रांगोळी करण्यासाठी आम्हाला पाच दिवस लागलेले आहे माझे मित्र सहकार्याने थोडीशी मला मदत पण केलेली आहे आणि विशेष मला त्याबद्दल शिक्षण समाज सुद्धा मदत करते शाहवारांच्या आश्रयखाली झालेल्या या समाजात